हैदराबाद संस्थान म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्रामातील एक पावन पवित्र बलिदान. तरुणांच्या मनात राष्ट्रप्रेमाचा अंगार फुलविणारे, अन्याय अत्याचाराविरुद्ध त्यांना दंड थोपटून उभे करणारे, रोमहर्षक तेवढेच स्फूर्तिप्रद आणि प्रेरणादायी हुतात्मा बहिर्जी शिंदे वापटीकर यांचे बलिदान. तत्कालीन परभणी जिल्ह्यातील म्हणजे सध्याच्या हिंगोली जिल्ह्यातील वापटीला मोठा सत्याग्रह झाला. परिसरातील हजारो तरुण शेतकरी कुऱ्हाडी खांद्यावर घेऊन घराबाहेर पडले आणि त्यांनी शिंदीच्या झाडांचा फडशा पाडला. कमरेला घट्ट खोचलेले धोतर, अंगात आखूड बारबंडे आणि टोईवर केशरी मंदिल बांधलेला मजबूत हाडापेराचा तरणा बांड बहिर्जी शिंदे याचवेळी जंगल सत्याग्रहात प्रवेश करते झाले. हातातील तीक्ष्ण कुऱ्हाडीचे सपासप घाव घालीत शिंदीची झाडे जमीनदोस्त करू लागले. स्टेट काँग्रेसच्या आदेशावरून पुढे हे सर्व स्वातंत्र्य सैनिक हैदराबाद संस्थानच्या सरहद्दीबाहेर गेले. परभणी जिल्ह्याचा एक कॅम्प वाशिमला कायम झाला. तिथून संस्थानात सशस्त्र कारवाया सुरू झाल्या. परभणी जिल्ह्यात घेण्यात आलेल्या जवळजवळ प्रत्येक सशस्त्र कारवाईत बहिर्जी शिंदे अग्रभागी राहून तळपले. त्यांचे दिशाज्ञान अचूक होते. अंधाऱ्या रात्री आकाशातील तारकापुंज पाहून ते बरोबर हवी ती वाट शोधून काढीत असत. शिवाय त्यांच्या रायफलीतून सुटलेली गोळी सहसा कधीच वाया जात नसे. त्यांनी वापटीची पोलीस चौकी उडवून लावली. शिरड शहापूरचे पोलीस ठाणे उद्ध्वस्त केले. वाघजाळी, वलाना, पिंपरी, तळणी, बामणी इत्यादी ठिकाणच्या सशस्त्र कारवायांमध्ये त्यांनी सतत आघाडी लढवीत भीम पराक्रम गाजविला. आजेगावच्या रणसंग्रामात बहिर्जींना हौतात्म्य प्राप्त झाले. सध्याच्या हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आजेगाव हे गाव मराठवाडा व विदर्भाच्या सीमेपासून 10 ते 12 किलोमीटर आत असलेले गाव. येथे जुलमी रजाकारी संघटनेचे एक मोठे केंद्र होते. शिवाय निजामी पोलीस दलाची साथ होती. आजेगाव आणि आसपासच्या खेड्यातील सामान्य जनता त्यांच्याकडून होणाऱ्या अनन्वित छळाने जर्जर आणि बेजार झाली होती. स्वातंत्र्य सैनिकांनी आजेगाववर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. 60-70 सैनिकांची एक सशस्त्र सेना सज्ज झाली. 18 जुलै 1948 रोजी रात्रीच्या गडद काळोखात पैनगंगा नदी ओलांडून माळरान तुडवीत स्वातंत्र्य सैनिक 19 जुलै 1948च्या भल्या पहाटे आजेगावच्या गावकुसावर येऊन धडकले.
स्वातंत्र्य सैनिकांकडून पहिली गोळी सुटली. गोळीचे उत्तर गोळीने मिळाले. याचा अर्थ शत्रू सावध होता. जय्यत तयारीनिशी वाटच पाहत होता. स्वातंत्र्य सैनिकांच्या हल्ल्याची खबर कोणा फितुराने अगोदरच पोहोचवली होती. आता रणसंग्राम अटळ होता. गावाकडेची सर्व घरे ताब्यात घेऊन शत्रूने एक अभेद्य तटबंदी उभी केली होती. बाहेरच्या भिंतींना भोके पाडून आणि त्यात बंदुकीच्या नळ्या ठेवून शत्रू आरामात घराघरात बसून निर्धोकपणे गोळीबार करीत होता. याउलट स्वातंत्र्य सैनिक गावाबाहेरच्या मोकळ्या मैदानात होते. मैदानालगतच्या तळ्याच्या पाळूचा किंचित आसरा त्यांनी घेतला होता. उघड्या मैदानावरून लाईन पोझिशनमध्ये गोळीबार करीत स्वातंत्र्य सैनिक पुढे सरकण्याचा जीवतोड प्रयत्न करीत होते. गावाकडेला बाहेरच्या बाजूने शत्रू पक्षाने दोन गावठी तोफा दारुगोळा भरून सज्ज ठेवला होता. त्यापैकी एक तोफ डागण्यासाठी पत्र्याचा आडोसा हाती घेऊन शत्रुसैनिक पुढे आला. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन कळमनुरीचे डिगाजी आढेकर त्याला ललकारत पुढे झेपावले. बहिर्जींच्या एका मागोमाग 11 गोळ्या एकाच वेळी सोडणारी रायफल अचूक मारा करून रणांगण गाजवीत होती. शत्रूचे लक्ष बनली होती. गोळीबाराची प्रचंड धुमश्चक्री उडाली होती. या धुमश्चक्रीत शत्रू पक्षाच्या एका गोळीने डिगाजी आढेकरांच्या मांडीचा वेध घेतला. दुसरीने वसमतच्या मारुती निराकीच्या शरीरावर तर गोळ्यांची अखंड बरसात झाली. पण सुदैवाने सर्वच गोळ्या त्यांना चाटून आणि जखमी करून गेल्या. बहिर्जींनी आपल्या डोळ्यावरील हेल्मेट किंचित मागे सारीत आणि शत्रूला नीट हेरीत रायफलीचा खटका ओढला. तेव्हाच शत्रू पक्षाकडून एक गोळी सुगसू करीत रायफलीचा हात वर उचलून साथीदारांना सजग करीत बहिर्जी खाली कोसळले. लढाई रक्ताने रंगली होती. आता अधिक अवधी घालविणे आत्मघाताचे होते. शिवाय जवळचा दारुगोळाही संपत आला होता. नादान शत्रू गावाबाहेर येण्याचे धाडसच करीत नव्हता. म्हणून शेवटी सर्व जखमींना बरोबर घेऊन माघार घेण्यात आली. बहिर्जींच्या वर्मी घाव बसला होता. त्यावर वैद्यकीय इलाज करणे गरजेचे होते. सरहद्द ओलांडली गेली आणि स्वतंत्र झालेल्या मायभूमीच्या स्वतंत्र प्रदेशातच बहिर्जींनी शेवटचा श्वास सोडला. वाशिमला बहिर्जींच्या पार्थिव देहावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पुढे अवघ्या 2 महिन्यात स्वतंत्र भारत सरकारने लष्करी कारवाई करून हैदराबाद संस्थान मुक्त केले. विशाल भारतीय संघराज्यात विलीन करून घेतले.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी. हे तेच ठिकाण आहे जिथे हुतात्मा बहिर्जी शिंदे यांचा इथे हुतात्मा स्थळ आहे. तर या ठिकाणी शासनाने हुतात्मा स्मारक सुद्धा बांधलेलं आहे. तर या ठिकाणचा इतिहास जाणून घेण्यासाठी आज आपण बोलणार आहोत या गावचे रहिवासी असणारे श्री विशाल मुळे आजेगावकर यांच्याशी.
नमस्कार.
बहिर्जी शिंदे यांचं हे मूळ गाव आहे का?
नाही, बहिर्जी शिंदेचं हे मूळ गाव नाही. ज्यावेळेस 1948ला सरदार वल्लभभाई पटेलांनी जेव्हा मराठवाडा मुक्त करण्यासाठी जेव्हा ऑपरेशन पोलो असं एक जी योजना आखली, त्या योजनेअंतर्गत इथूनच डाव्या साईडला व्याड म्हणून गाव आहे, तो कॅम्प होता. स्वतंत्र भारतात ते व्याड असल्यामुळं तो कॅम्प होता आणि त्या कॅम्पची निगराणी या हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्याकडे होती आणि ती निगराणी त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं इथलं अभियान चाललेलं असताना ते या ठिकाणी त्या दिवशी कार्यासाठी आले. मला वाटते 18 जुलै ही ती तारीख होती आणि त्या दिवशी ते इथे आले. मूळ त्यांचं स्थान आपल्याच हिंगोली जिल्ह्यामध्ये वसमत तालुक्यामध्ये वापटी म्हणून आहे, त्या गावचे ते आहे.
तर हुतात्मा बहिर्जी शिंदे यांच्या जे शहीद झाले त्यावेळेसची ती घटना नेमकी कशी घडली होती?
साधारणपणे सगळी पोलीस ॲक्शन सुरू असताना निजामांनी या ठिकाणी आपलं वर्चस्व त्या ठिकाणी सिद्ध केलं होतं. गाव इकडे ते माडीचा हा परिसर आहे, तिकडे पलीकडून त्या उंच अशी माडी आणि त्या माड्यांवर निजामांनी आपले यंत्रणा त्या ठिकाणी उभी केली आणि या व्याड कंपनीतून आपले काही जे काही आपले शहीद जवान आहेत, म्हणजे हुतात्मा बहिर्जी असतील आणि त्यांचे सहकारी तराठणकर असतील, वर्तक श्रीधरा वर्तक असतील, ही सगळी मंडळी व्याड कॅम्पवरून इकडे आली. सकाळचीच वेळ होती आणि सकाळची वेळ असल्यामुळं अंधार थोडासा होताच आणि अंधार असल्यामुळं आणि तिकडून तेव्हा इथे या ठिकाणी पलीकडून उजव्या साईडला एक तळ आहे, जिथे आपण स्मृतीस्थळ त्यांचं आहे, त्याच्या पलीकडून तळ्याची ती पाळू होती. त्या पाळूचा आधार घेऊनच ही सगळी यंत्रणा आपली लढत होती त्यांच्याशी, निजामांशी. आणि तिथे एक माडी आहे, त्या माडीवरून हे सगळं युद्ध चालू असतानाच हुतात्मा बहिर्जी शिंदे हे त्या साधारणपणे या कॅम्पच्या या परिसराच्या बाहेर गेले आणि तिथूनच ती एक गोळी सकाळी सकाळी त्यांना लागली. सकाळी ती गोळी लागल्यानंतर त्यांच्या मर्मस्थळावरती गोळी लागली, पण इकडूनही फार मोठा असा साठा त्यांच्यावर तोफा डागल्या गेल्यामुळं, ते बंदुकी डागल्या गेल्यामुळं शत्रूही सावध झाले आणि तेवढ्याच वेळात या 2-3 लोकांनी एक आपले जामकर म्हणून होते, त्या जामकरांनी आणि हे त्र्यंबकराव गोरेकाका स्वातंत्र्य सैनिक आजेगावचे त्यांचे सहकारी रामजीबापू जाधव या दोघा तिघांनी मिळून त्यांना तिथूनच असं खांद्यावरून आणि नंतर गाडीची व्यवस्था झाली, ती गाडी आपल्या व्याडला नेली आणि व्याड कॅम्पमधून ते वाशिमला गेले आणि वाशिमलाच त्या ठिकाणी हुतात्मा, त्याच ठिकाणी हुतात्मा झाले. त्यांचे अंत्यसंस्कार वगैरे सुद्धा वाशिमला झाले. नंतर त्यांच्या अस्थी या ठिकाणी आणल्या, त्यांचं स्मारक या ठिकाणी केलं आणि त्यांच्या गावाकडे सुद्धा म्हणजे वापटीला सुद्धा त्यांचं एक छोटंसं स्मारक त्या ठिकाणी सुद्धा आहे.
तर आता सध्याच्या काळात या ठिकाणी हुतात्मा स्मारकाच्या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम, उपक्रम होतात?
आता हा जो स्तंभ आहे, हे जे परिसर आहे, हा खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना आणि तरुणांनाच एक दीपस्तंभ ठरणार आहे. इथे बरेचसे उपक्रम होतात. 17 सप्टेंबरला ध्वजारोहण होतं, 15 ऑगस्टलाही ध्वजारोहण होतं. इथेच ग्रामपंचायतचं कार्यालय आहे, त्या अनुषंगाने सामाजिक काही कार्यक्रम या ठिकाणी बरेचसे होतात. इतर कुठले राष्ट्रीय कार्यक्रम असतील छोटे मोठे, ते सुद्धा स्मारकामध्येच होतात. आणि इथेच पहिली ते चौथी, ज्या अर्थाने खऱ्या अर्थाने त्या विद्यार्थ्यांना संस्कारांची आणि ऊर्जा केंद्राची गरज असते, ती शाळा इथेच आहे. इथूनच सगळं ते त्यांना या बहिर्जींची स्मृती आणि त्यांची ऊर्जा या ठिकाणी मिळत असते. साधारणपणे सामाजिक कार्यक्रम ग्रामपंचायतच्या वतीनं असतील किंवा केंद्र शासनाचे असतील, राज्य शासनाचे असतील, जे जे राष्ट्रीय म्हणून सामाजिक उपक्रम आहेत. आता आमच्यासारखे आमची काही विवेकानंद प्रतिष्ठान वगैरे आहे, अनेक काही छोटे मोठे प्रतिष्ठान आहेत, एक इथे शिवप्रतिष्ठान म्हणून आहे, दोन चार प्रतिष्ठानं जे काही सामाजिक कार्यक्रम करू शकतात ते या ठिकाणी करतात. हे असं या ठिकाणी सामाजिक काम भरपूर चालतं, परंतु खऱ्या अर्थानं इथे एक भव्य असं वाचनालय व्हावं अशी आमची तरुणांची इच्छा आहे. बघू, सरकार दरबारी ती पण मागणी आम्ही मांडू, तेव्हा होईल.
हुतात्मा बहिर्जी शिंदे यांचे कोणी वंशज इथे राहतात का?
हुतात्मा बहिर्जी शिंदे हे मुळात इथले नसल्यामुळं, जसं काही माझ्या प्रारंभिक वक्तव्यामध्ये ते आलेच आहे, ते इथले नव्हते, ते वापटीचे होते. आणि हे सगळे ते हुतात्मा झाल्यानंतर ते त्यांचा सगळा परिवार त्या ठिकाणीच गेला. त्यांची नुकतंच लग्न झालं होतं. त्यांच्या पत्नी बऱ्याच वर्ष हयात होत्या. त्यांनी नंतर त्यांच्यासोबतच तसंच वैधव्यामध्येच ते आयुष्य त्यांनी काढलं. परंतु त्यांचे पुतणे आणि त्यांना परिवाराने देशकार्यासाठी पुढे केलेला त्यांचा परिवार आजही त्या वापटी या ठिकाणी आहे. परिवाराची परिस्थिती काही फारशी चांगली नाही. मला 4-6 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी जाण्याचा योग आला आणि त्या ठिकाणी मी मुद्दामही गेलो. त्यांची परिस्थिती पाहिली तर छोटंसं घर आहे, दोनही एकरपेक्षा कमी जमीन आहे आणि फारशी काही दशा त्या परिवाराची चांगली नाही आहे. बहिर्जींच्या सोबत ज्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं त्यांचे परिवार त्यांना यथायोग्य सगळं मिळत गेलं. बहिर्जींच्याही परिवाराला सगळं मिळायला पाहिजे होतं, पण तसं नाही झालं. तसं काही करता आलं तर आपण शासन दरबारी तसंही करण्याचा प्रयत्न करूयात.
इतिहासाचे एक सोनेरी पान उलटले गेले. भारताच्या विशाल स्वातंत्र्य संग्रामात बहिर्जींसारख्या एका निरक्षर ग्रामीण सामान्य शेतकरी तरुणाने आपल्या जीवाची बाजी लावून आत्मार्पण केले. स्वातंत्र्यासाठी रक्त सांडून हौतात्म्य पत्करले. त्यांच्या पावन पराक्रमाची पताका फडकवीत आजेगावच्या रणमैदानावर हुतात्मा स्मारक उभे आहे. याच आजेगावमध्ये पुरातन वैभवाची साक्ष देणारं हे केशवराजाचं दगडी बांधकामातील हेमाडपंथी मंदिर. भक्कम दगडी खांबावर उभारलेलं हे मंदिर अतिशय सुबक सुंदर केशवराजाच्या मूर्तीने नटलेलं आहे. विष्णूचं एक रूप असणारे केशवराज यांची काळ्या पाषाणातील ही सुंदर मूर्ती, शंखचक्र, गदा व पद्म धारण करणारी ही मूर्ती. असं म्हणतात की संत नामदेव सुद्धा केशवराजांची पूजा करायचे. समस्त भारतीयांना प्रेरणा देणारे हुतात्मा स्मारक तसेच पुरातन धार्मिक वैभवाची साक्ष देणारे हे केशवराजाचे मंदिर ही आजेगावची वैशिष्ट्ये आहेत.